काय झालं रे? सकाळपासून काऊन तू अशी उलटी राहिलीस? हा, काय झालं रे?
नाही, मला चक्कर यायला लागल्या आणि उलट्या व्हायला सकाळपासून.
हा का? रात्री काय जेवली होतीस तू? रात्री शिळे बा कोड्यास खाल्लं होतं काय?
मी शिव कोड्याच खाल्लं होतं रात्री. काय माहीत कशाने व्हायला काय माहीत, पण सकाळपासून लय उलट्या व्हायला, मला चक्रा पण यायल्यात.
हे त्याच्यामुळेच व्हायला वाटते. तुला म्हणलं होतं शिळे नको जेवण करून. कसं व्हायला रे?
अशी चक्र यायला लागल्यात आणि असं उलट व्हायलंय आणि असं दिल मचलायला लागलंय मायावाला.
दिले मसाला लागलाय मग आपल्याकडे येतो काय दिल तो?
दाजी, मला असं वाटतंय मला शिसारी लागली म्हणून मला उलट व्हायल्यात.
बापू. ह्या अशा वयामध्ये? हां, आणि काय काय खावाट तुला?
सांगायचं तुम्ही मजाक मध्ये नाही घेऊ.
नाही, मजाक म्हण नाही घेत, पण अशा वयामध्ये होते कधी कधी तसं.
आई गं.
काही दुसरं काय आणायचं का मग तुला खायला? हा, आज डोक्याला हात लावून बस, सांग सांग मला मग. हा,
चक्र पण येत दाजी मला लय. आई गं.
चलते का दवाखान्यात? हा, सांग ना मग मला.
शांत बसा ना, थोडं तरी उलटू दे ना तुम्ही. हे बायकोचं तू खायला काय ते काय त्यांना समज नाही. हे तुमच्यामुळे झालंय सगळं मला, हे तुमच्यामुळे झालंय हे सगळं मला, समजलं ना?
मायामुळे झाली, मी काय केले?
तुमच्यामुळे मी आता पोटूशी राहिले ना, आता दिवस घेत ना मला.
<laughs> अरे मग चांगली आनंदाची बात आहे ना. हा, असं कोण राग पाहिलीस? लोक तर किती खुश होते.
लय खुश होतात लोक ह्या वयामध्ये.
हा, बरं झालं आता मला पेढे वाटा लागते सारेला. हा,
हे आहे ना, मी मजा करते जर का भावना. तुम्हाला खरी गोष्ट सांगायची, मला सकाळपासून उलट्या व्हायला तर आणि मला खरंच वाटायला मी पोटूशी आहे, कारण की ना व्हायला लागले मला तसं.
हा थांब, तुला चहा करून देतो मग. दमाचं चहा करून देऊ कधी कशी?
सकाळपासून मी झोपली.
हे का लागली झोपा लागली.
अहो मग कसं तरी होतंय, तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला काय माहिती आहे हो बायाला शिसारीमध्ये कसं होतंय तर? हा पुरुष लोक प्रोग्राम करून ठेवतात आणि नंतर मग बायाला किती त्रास होतो तुम्हाला माहिती आहे का? आणि तुम्हाला माहिती आहे ना मग शिसारी किती बेकार आहे तर? किती बेकार तुम्हाला माहिती आहे ना? मला कशी चक्कर येतात, कशी पडते मी तर.
आता मला माहिती आहे का असं होईल म्हणून? हा
मग तुम्हाला माहित नाही म्हणजे कसं तुम्ही समजू नाही का तुम्हाला? तुम्ही तर आता मग आता म्हणले असते आता काय राव कुठं ना करून ठेवले घेण्या देण्याचा आता गडदड करून ठेवलंय मला दिवस गेले गेले तर. भावंड बहीण हसी तुम्ही हसू नका, तुम्हाला हसू यायला असं तुम्हाला वाटलं असं संगीत ताई लागली काही पण बोलायला, कारण की यूट्यूबवर आता सध्या गरोदरपणाच्या बायाला झटके यायला लागले, तुम्हाला पण माहीत आहे. पण मला खरंच झालं बरं का, मी खरंच पोटूशी आहे, मला खरंच दिवस गेले तर मी खोटं खोटं नाही बोलायला लागले, काय सांगू तुम्हाला. आणि चांगलं म्हणते दाजी मी काय केलंय तर. हा होय म्हणजे सूत्रधार तुम्ही आणि काय केलं तुम्हाला काय वाटत नाही का दाजी?
<laughs>
म्हणतात चांगलं तुमचं नाही तर कोणाचं आहे मग हे? हा तुमचा म्हणण्याचा अर्थ काय आहे?
अरे होत असतं एखादबार तसं, त्याला काय रे राहू दे मग काय होते.
काय होत असतंय एखादबार?
हा
मग एखादबार मध्ये होत असते तर मग 9 महिने झालं लागतंय ना बायाला एखादबार झालं बी तर. हा आणि तुम्ही चांगलं म्हणताय.
जाऊन मी तुला काय करतो आता, चहा घे बनवतो मस्त आणि सूट
बंद करा नाही ते
सूट मिरे अद्रक.
कॅमेरा बंद करता का आधी?
अरे बंद केलेलं आहे, तुला वाटतंय तसं, तू चक्रामध्ये सध्या म्हणून तुला ते कॅमेरा चालू दिसायला आहे. पाणी आणू काय? अरे खाली बस, खाली बस.
इथं पाणी तुटून तोंडाला.
कशा नाटकं करते होय? हा बळच ते काय मग आहे का?
हा नाही दुसरीकडे गेलते मी,
काय आपलं बनणार?
दुसरीकडे गेलते घर सोडून आणि तिकडूनच घेऊन आले येतानी.
हा
जंगला जंगलामध्ये फिरत होते मी, अशी जंगला जंगलामध्ये फिरले गटुडं घेऊन डोक्यावर, मग घरी आले आणि लगेच मग
हा घरी आली असेल लयच वाकायला माया नावानी, आपल्या नावाने वाकायला आली.
हा हा एका दिवसात हा
दाजी तुमचंच आहे. हा थोडंसं काय झालं अशी गळून जाती की वाटतंय तिथं लय दुखा लागलंय. म्हणलं मी तुला काय लागत असेल मी आणून देतो बाबा. हां.
अहो तुम्ही डोकं खराब ना करू, जा बरं निघा बरं इथून, झोपू द्या मला, मला उलट्या व्हायलाच नाही. भावांनो बहिणींनो, आता मला गेलेले आहेत दिवस, मी काय करू सांगा तुम्ही. आता हसू नका नोबडे हो, काय तुम्हाला माहिती तुम्ही हसायला लागला तर, पण खरी गोष्ट सांगायला लागले भावांनो बहिणींनो, खोटं नाही सांगणार आहे. खरंच मला दिवस गेले तर, आणि म्हणून मला एवढ्या उलट्या व्हायला, सकाळपासून उलट्या व्हायला, लय जोरात उलट्या व्हायला, तर काय करू काय नाही ते समजत नाही आता, कारण की
आता काय करते आता, काय करते तू? थोडा आराम कर आता, दररोज आराम करते.
हा आराम करते आता.
मी काम करू लागेल सर, बस का तुला?
हो आराम करते आता, आराम कर म्हणा. मी आता मग काम केलेलं आहे म्हणा, आता आता तू आराम कर म्हणा.
मी खूप सारे काम करू लागतो बस.
काय काम करताय तुम्ही, काय काम करताय?
आता अशा पाण्यात काम करत लागेल ना.
हा अशा पाण्यात तर काम करावंच लागेल ना,
तुला हांडा नाही उचलून देणार.
तेच म्हणलं ना.
तुला ते आपलं जड जड राहते ना, तुला काय उचलून देत नाही बस का.
हा
हां, मस्त आपलं बसायचं, आराम करायचा.
हम्म.
तुला वाटेल तेच सांग मला, काय काय आणायचं. हं?
चिचा बोर आवळे खाऊ वाटले त्याची मला खरंच आंबट आंबट खाऊ वाटले. कैरी भेटेन का दाजी?
कैरी नाही भेटणार हो, चिचा भेटते ना.
नाही गाबुळ्या गाबुळ्या
हा गाबुळ्या.
गाबुळ्या चिचा आणता का दाजी? हं
बरोबर येतो घेऊन,
गाबुळ्या चिचा घेऊन या म्हणा. हा काहीतरी खट्ट मिट्ट खाऊ वाटले. भावांनो बहिणी कमेंट टाका आता काय करू मी काय नाही, काही समजत नाही मला.
येतो घेऊन मी. हा.